Sadhana college of commerce and science, Gadhinglaj.
Gadhinglaj, Ajara व चंदगड तालुक्यातील पहिले इंग्लिश मीडियम कॉमर्स कॉलेज.
तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक वृंद.
प्रत्येक विद्यार्थ्यावर विशेष लक्ष.
शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रम.
गरजू व गरीब विद्यार्थ्यांना विविध स्कॉलरशिप उपलब्ध.
स्पर्धा परीक्षा, सी ए आणि सी एस परीक्षांचे विशेष मार्गदर्शन.
नामांकित कंपन्या, बँका, pharmaceutical company, I T based company यांच्या कॅम्पस इंटरव्ह्यू मार्फत थेट प्लेसमेंट.
प्रशस्त व समृद्ध ग्रंथालय.
सुसज्ज प्रयोगशाळा.
खेळाडूंसाठी विशेष सवलत.
स्वतःचे प्रशस्त क्रीडांगण.
राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळात सहभाग.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: Sadhana education society, Kadgaon road, Gadhinglaj.
आमचा पत्ता Sadhana education society, Kadgaon road, Gadhinglaj.
Kolhapur जिल्ह्यातील विशाळगड येथे मुस्लिम समाजाच्या वस्तीवर जो हल्ला झाला, त्या संदर्भात आज गडहिंग्लज येथे प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन सलोखा परिषदेमार्फत देण्यात आले.
विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर या गावावर, विशेषतः त्या गावातील मुस्लिम वस्तीवर ज्या पद्धतीनं अमानुष पद्धतीनं हल्ला केला, या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आजरा, चंदगड, गडहिंग्लज तालुक्यातील सर्व परिवर्तनवादी चळवळीतले कार्यकर्ते एकत्र आलो होतो. खरं तर हा हल्ला म्हणजे पूर्वनियोजित असा हल्ला होता. हा हल्ला म्हणजे शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, जो सहिष्णुतेचा इतिहास आहे, जो सलोख्याचा इतिहास आहे, जो सर्व धर्म आणि जातींना एकत्रित जोडणारा इतिहास आहे, तो इतिहास खोडण्याचाच हा एक प्रकारचा प्रयत्न आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे याने शहा शरीफ दर्ग्याला एक नवस केलं होतं. त्या नवसानंतर शहाजी आणि शरीफजी या शिवाजी महाराजांच्या वडील आणि चुलत्याचा जन्म झाला होता. शिवाजी महाराजांचे गुरु हे याकूब बाबा होते. त्यामुळे दर्ग्यांचा आणि शिवाजी महाराजांचा एकंदरीत भोसले घराण्याचा मोठा संबंध आहे. या दर्ग्यांनीच महाराष्ट्राची एक सांस्कृतिक भूमी बनवलेली आहे. अगदी पार उत्तर कर्नाटकामध्ये आपण गेलो तरी उत्तर कर्नाटकामधल्या मराठा सरदारांनी जे शहाजीराजांच्या सोबत कर्नाटकात गेले त्यांनी महाराष्ट्रातून दर्गे सुद्धा तिकडे नेलेले आहेत. त्यामुळे दर्ग्यांचा आणि शिवाजीराजांचा इतिहास हा खूप जुना आहे, अत्यंत जवळचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. हे संबंध तोडणे म्हणजेच शिवाजी महाराजांचा इतिहास पुसणे असं आम्हाला वाटतंय. आणि शिवाजीराजांचा इतिहास ज्या शक्ती पुसू पाहतात त्या शक्तींच्या विरोधामध्ये महाराष्ट्रव्यापी आपण एक संघटन उभा करू आणि तो त्यांचा जो डाव आहे तो डाव निश्चितपणे आम्ही हाणून पाडू.
ते चाललंय ते आता सा- चव्हाण साहेब आणि इतरांनी सांगितलं, ते अतिशय वाईट चाललंय.
हा.
गडहिंग्लजमध्ये आपण सगळ्यांनी संघटितपणे विरोध करूया, कारण आमच्या गावाला एक संस्कृती आहे, गडहिंग्लजला एक इतिहास आहे आणि अशा प्रतिगाम्यांना घे- घेऊन न जाता सर्व जाती जमातींना घेऊन जाण्याची आमची परंपरा आहे, ती परंपरा वाढीला लावूया. मी कबूल केल्याप्रमाणे सगळ्या सहकारी मित्रांना सांगतो की साने गुरुजी सहकारी संस्थेच्या मध्ये एक खोली तुम्हाला कायम स्वरूपाची समता व्यासपीठासाठी कायमची देतो आणि तिथं महिन्यातून एक आम्ही व्याख्यान असं ठेवूया आणि आपल्या समाजाचे बौद्धिकता तयार करूया आणि जे बुद्धिवान लोक आहेत त्यांचा आणि इतरांचा संपर्क येऊ द्यात, जेणेकरून प्रतिगाम्यांच्यावर आपोआप मर्यादा येतील आणि पुरोगामी विचाराचा प्रचार होईल. म्हणून असं एक संघटित ऑफिस कार्यालय आणि संघटना सुरू करूया.
आम्ही तुमचंच आहे.
कोल्हापूर जिल्हा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या औदार्याचा जिल्हा. सबंध जगभरामध्ये ज्यांच्या सामाजिक सलोख्याचा, समतेचा, औदार्याचा आणि त्यांच्या दानशूरपणाचा विचार केला जातो, त्या छत्रपतींची भूमी म्हणजे शाहूंची कोल्हापूर नगरी आहे. आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसामध्ये काही जातीयवादी आणि धर्मांध शक्ती अक्षरशः डोकं वर काढून ही जी सामाजिक समतेची कोल्हापूर जिल्ह्याची असणारी ओळख पुसण्याचा प्रयत्न सातत्याने करत आहे. त्यामुळे या घटना समाज हिताच्या दृष्टिकोनातून अतिशय निंदनीय आणि निषेधात्मक अशा स्वरूपाच्या आहेत. त्यामुळे अशा गोष्टींचा कुठल्याही समाजातील लोक कधीही स्वीकार करणार नाही. सामाजिक सलोखा, सामाजिक शांतता, कायदा सुव्यवस्था पाळणारे, समजून घेणारे आणि एकमेकांच्या हातात हात घालून गुन्ह्या गोविंदाने नांदणारे हिंदू आणि मुस्लिम बांधव आहे. आणि ही हिंदू मुस्लिम बांधवांची असलेली मोठ जाणीवपूर्वक तोडण्याचा प्रयत्न काही धर्मांध आणि जातीयवादी शक्ती करत आहेत. आणि त्याचाच परिणाम म्हणजे चौदा तारखेला विशाळगड या ठिकाणी झालेली हिंसक घटना आणि त्याचबरोबर विशाळगडपासून तब्बल चार किलोमीटर दूर असणाऱ्या गजापूर नावा गावामध्ये विशेषतः मुस्लिम समुदायाला टार्गेट करून त्यांच्यावरती केले गेलेले हल्ले हे अतिशय भयानक स्वरूपाचे आहेत. आणि याचा विचार हा येत्या काळामध्ये सर्व सुजाण लोकांनी केला पाहिजे असं या ठिकाणी मला वाटतं. आणि सर्व सुजाण मंडळी याजीच्या काळामध्ये एकत्रित येतील आणि आपली मोठ बांधतील आणि प्रतिगामी शक्तींचा अगदी कडाडून विरोध करतील आणि सामाजिक शांतता व सलोखा, राष्ट्रीय ऐक्य आणि एकात्मता ही टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करतील, हा आशावाद या ठिकाणी मला वाटतो.
चौदा तारखेला झालेल्या प्रसंगाचा जर विचार केला तर खरोखर लोकांना हा तेढ पडल्याशिवाय राजकारणाचा डाव चालू शकत नाही. ह्या विचारानं नक्की चालू असलेलं ही गोष्ट म्हणावी लागेल. त्याचं कारणच इतकं होतं की विशाळगडावरचं जे अतिक्रमण आहे ते निघालं पाहिजेत ह्या मताचे सगळीजणच आहोत. त्याचं कारण इतकं की राजांचा इतिहास जर शाश्वत जीवन ठेवायचे असतील तर आपण नक्की गड किल्ले शाबूत ठेवले पाहिजेत. तिथं एखादी चुकीची पद्धतीची गोष्ट होत असेल तर ती थांबवली पाहिजेत. पण आज जी परिस्थिती झाली ती दोन वर्षापासून की सातत्यपूर्वक त्या गोष्टीचं निवेदन दिलं जात होतं. पण या प्रशासनाला काय करायचं होतं की चौदा तारीख झाली आणि पंधरा तारखेला किमान सत्तर ते ऐंशी तुम्ही नक्की अतिक्रमण काढू शकताय. पण दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जर अशी अतिक्रमणं काढली असती, जो चौदा तारखेला जो प्रकार घडला तो प्रकार कुणी घडवला? आज या देशाची आणि राज्याची परिस्थिती जर विचारात घेतली तर चुकीच्या विचाराला जाऊन राजकारणासाठी जाती जातीतला तेढ तयार करण्याचं जी लक्षणं चालू आहेत, ज्या गोष्टीचा लेखाजोखा केला पाहिजेत. हिंदू आणि मुस्लिम लावण्याचं जे प्रकरण आहे, ज्या शिवाजी महाराजांच्या नावावर ज्या पद्धतीनं राजकारण केलं जात आहे, पण राजांचा इतिहास जर काढायचा झाला तर छत्रपती घराण्याचा किंवा भोसले घराण्याचा आणि मुस्लिम समाजाचा कुठल्याही पद्धतीचा चुकीच्या पद्धतीचा अर्थ लावून असा कधीच इतिहास नाही. पण इतिहास न वाचता हिंदू या शब्दावर, हिंदू हा प्रत्येक या हिंदुस्थानात जन्माला येणाऱ्या प्रत्येक माणसाला हिंदू म्हणून जगण्याचा अधिकार आहे. मग तो मुसलमान असेल, महार असेल आणि कुठल्या जातीचा असेल, सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना बारा बलुतेदार प्रत्येक माणसाला हिंदू लावून जगण्याचा अर्थ आहे. जी हिंदू आणि हिंदुत्वाची दिशा लावून हिंदू मुस्लिमांचं जे भांडण लावण्याचं काम चाललेलं आहे, ही एक दोन वर्ष चाललंय म्हणायची गरज नाही. एकोणीसशे सव्वीस पासून ज्या गोष्टीचा उल्लेख करावा लागेल, आर एस एसच्या डोळ्यामध्ये डोळ्यासमोर एकच दृष्टिकोन आहे की हिंदू आणि हिंदुत्वातला फरक काढून ह्या जाती जातीतला तेढ तयार करणं, ह्या विचारानं जी लढाई चालू आहे ही लढाई सर्व धर्मातल्या लोकांनी खरोखर एकत्रित आलं पाहिजेत आणि विचार केला पाहिजेत की ज्या पद्धतीनं ह्या राज्याचे गृहमंत्री म्हणून ज्यांनी जे आज संबोधित देवेंद्र फडणवीस साहेब साहेब आमचा तुम्हाला सवाल आहे, अफजल खानाचा वध करत असताना जे वकील होते त्या एका वकिलाच्या ह्याच्यामुळं शिवाजी महाराजांनी जो अफजल खानाचा वध केला तीच पुनरावृत्ती तुम्ही आज राज्यात आणि देशात घडवण्याचं काम करायला लागलाय. माझं एक मत ह्या सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना एकच मत असेल, जसा अफजल खानाचा वकील कोण होता तो शोधून त्याला ठेचावं लागलं, तसं आज हे हिंदुत्वाची भांडणं लावणारी जी कोण आर एस एसची मंडळी आहेत ह्या मंडळींना थोपवण्यासाठी सर्वच जाती धर्मातल्या लोकांनी एकत्रित येऊन ही जी चुकीच्या पद्धतीची धारणा चालू आहे ही धारणा संपवली पाहिजे. गडहिंग्लज तालुक्यातल्या हिंदू मुस्लिम सलोख्याचं एक उदाहरण सांगावं लागेल. कवळीकट्टीमध्ये जे एक आमचा मोहरमचा सण होतोय त्या गावात एकही मुस्लिम नाही, पण मोहरम नक्की चांगल्या पद्धतीचा साजरा केला जातोय. मुस्लिमांचा जो उरूस होतोय त्या उरसाला नैवेद्य जर गडहिंग्लज तालुक्यातल्या बऱ्यापैकी दर्ग्यातनी कुठं जात असेल तर नक्कीच हिंदूंच्या लोकांच्या घरातून नैवेद्य जातोय. सांगण्याचं तात्पर्यच इतकं आहे, इथं जातीचा तेढ नाही, इथं धर्माचा तेढ नाही, हा माणसांचा तेढ तयार करणाऱ्या लोकांना कुठंतरी गडहिंग्लज वासियांच्यातून आम्ही थोपवण्याचं काम करू.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.